नमस्कार मित्रांनो, आपला सर्वांचा महाराष्ट्राचा लाडका रुत्समो सप्तहिंद केसरी बकासूर आजच्या मैदानात मित्रांनो 100% पळणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो एक सांगतो की कालच आपला बकासूर सत्कार मूर्ती म्हणून उपस्थित होता, तसेच भारत केसरी मथुरसुद्धा सत्कार मूर्ती म्हणून उपस्थित होता. मी 2-3 दिवसापासून एक व्हिडिओ टाकली होती की मित्रांनो की बकासूर मथुर फक्त प्रमुख आकर्षण म्हणून उपस्थित असतील, पळणार नाहीत. पण काहींना काही खोटंच वाटलं असो मित्रांनो, पण मी आज चांगली बातमी घेऊन आलेलो आहे. आपला बकासूर आजच्या मैदानात 100% पळताना दिसणार आहे. कुठल्या मैदानात पळताना दिसणार आहे, चला तर व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर मित्रांनो, आज वार गुरुवार, दिनांक 4 एप्रिल रोजी कालूबाई यात्रेनिमित्त सरपंच केसरीचं मित्रांनो मैदान होणार आहे. या मैदानाचं ठिकाण आहे भिवरी पठारवाडी. मित्रांनो, भिवरी पठारवाडीला आज हे सरपंच केसरीचं मैदान होणार आहे, त्यामुळे येथे आपला बकासूर 100% असणार आहे. हे मैदान मित्रांनो एक आदत एक बैल तसेच एक दुसा एक बैल असं हे मैदान आहे. मित्रांनो, या मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप आहे प्रथम क्रमांकाला बाईक, द्वितीय क्रमांकाला 51,000, तृतीय क्रमांकाला 41, चतुर्थ 31, पंचम 21, सप्तम 15 अशी मित्रांनो बक्षीस आहेत. महत्त्वाचं म्हणजे हे पारंपरिक मैदान असल्यामुळे येथे बरेच टॉपचे नंदी येण्याची शक्यता आहे. त्यात आपला हिंदकेसरी बकासूर आज 100% पठारवाडीला थोड्या वेळातच रवाना होणार आहे. मित्रांनो, त्याचा पायरा कोणासोबत आहे याची मी व्हिडिओ नक्कीच घेऊन येईल थोड्या वेळातच. त्यासाठी माझ्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.